इकडं सोड. हा ए हात लावू नको.
माझा हात पिचकला तुम्ही. काय झालं की घराला कुलूप घालतंय माणूस, बिघडलंय नुसतं. याडफीड लागलंय का काय कुणाष्टावर? आ काय कारण तर नाही, कशावरनं पण चालू करते तर कशावरनं पण.
खा आता भाकरी, मला नको देऊ, खात बस.
काय या माणसाला करू तर काय करू, काहीच काय करू. आ एवढं बाद माणूस असायला वाटलं नव्हतं. काय असंच झाडाखाली बसवीन मग. माझ्या नरड्याला आणू नका तुम्ही. काय
बस आता ते पत्र्याच्या वरती.
हा म्हणून म्हणलं असं किती दिवस कुलूप लावून ठेवणार आहे? मला मोडा येतंय की कुलूप. असं किती दिवस लावणार?
भाकरी करायच्या नाही ते माझ्या पिठाच्या हे म्हटल्यावर तुला कळत नाही का? हा ओ
चारच केले ते, लय नाही ते केले. माझ्या माझ्या पुरते केले.
तुम्ही सांगितले होते तुझ्या पुरते केले ते म्हणजे
तुम्हाला नाही ते केल्या, माझ्या पुरत्या केल्या त्या, पोरांपुरत्या केल्या त्या. तुम्ही करून खावा हातानं. तुम्हाला करून घालाय कोण नाही रिकामं. तुमचं बोलणं खायला
माझ्या घरात तू राहिलीच कशाला? हा
आवर्जून येऊन भांडायला लागतंय. लांबनं जवळ यायचं, लांबनं जवळ यायचं आणि भांडायचं.
आवाजून येऊन भांडायला लागतंय म्हणजे काल दिवसभर घरी नव्हतो तर तो काय केलं? कोणतरी एखादा केला, कुठे गेलाय बाबा, काय करतोय?
काय गरज आहे माझी तुम्हाला फोन करायची?
हम्म?
माझी काय गरज आहे? कोण आहे मी तुमची फोन कराय तुम्हाला?
तू माझ्या घरात राहिली कशाला?
आ काय गरज आहे माझी तुम्हाला फोन करायची?
निघ बाहेर पटकन ना. कुठलंही सुटलं तुझं ऐकून काय कोण रिकाम आहे काय?
तुम्ही बाहेर नाही येऊन माझ्या संग भांडणं करताय, बाहेर नाही येऊन शिना. आ लांब ना जवळ येऊन भांडणं करताय.
लांब जवळ येऊन भांडणं करताय. घरात काय देखील ठेव नाही, नाही तोपर्यंत पाक साफरा साफ करून ठेवतीस. हा
जावा कुठे गेलता खाली वर तिकडं जावा, ताराच्या टायमिंगला नेमकं जाताना जावा तसंच.
उठायचं इथनं हालायचं बघ, नाही सगळं फेकून देईन बाहेर पटापट एक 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 टोपलं देखील टाकेल टोम्याला, खाऊ देणार नाही काय.
कोण आलं सुधारायचं आहे का नाही तुम्हाला?
तू किती सुधारली की मी सुधरू आता?
हा
हा सकाळपासून साधं दूध गरम करून दिलं, चहा तर पियतच नाही का, पाणी दिलं तांब्यावर.
तुमच्या मागं लागते की सारखं धरा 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 म्हणून शिना.
हो काय धरा धरा धरा,
म्हणजे काय तुम्ही चांगला आहे, बोलती चांगलं. आ
चल दूध गरम करून दे.
कोण देत नाही. तुम्ही करायचं हातानं करून घ्यायचं, तेव्हा कळते माणसाची किंमत. माणूस तुमचा कुठला आपल्यासाठी का आहे तेव्हा कळतं. हातानं आपली आपली कामं सगळी करायची.
उठा इथनं हाला.
कुठं आला म्हणजे कुठं आला?
हा मी घरातनं बाहेर नेऊन मी घराला कुलूप घालणार. कुठं तुला दुसरीकडे चुलूप मांड करून खायचं तिथं खा. तू हिथं माझ्या कुठलीही वस्तू घ्यायची बी नाही आणि त्यावर काय करून खायचं बी.
माझ्याच घरात राहून मला दमदाटी करते.
तुमचं काय एकट्याचं घर नाही, जेवढं तुमचं आहे तेवढं माझं पण आहे, ध्यानात राहून.
कशाच आहे?
काय जेवढं तुमचं आहे तेवढं माझं.
आहे पुरावा काय आहे दाखव.
पुरावा कशाला लागतोय?
हा मग तोंड येऊन बोलायचं कसं येतंय?
पुरावा कशाला पाहिजे? तुम्हाला भांडा येतं तेवढं माझ्या संग, दुसरं काय येतं का?
हं?
तसली आदळ आपट करू नका. काय आदळ आपट अजिबात करायचं नाही.
आदळ आपट म्हणजे हा की कोणी बहुलीन फिगुली माझी जायची, तुझं काय नाही आहे.
ती माझ्या आईबानं दिलेली.
कोणाचा आहे बा?
तुमची नाही येत सुद्धा भांडं तुमचं नाही येत, माझं मला नग वाटतंय.
हा तुझ्या आईबानं काय फुकाट दिली नाही ती. इथं चांगलं दीड लाख रुपये लग्नाला घालवले तवा ती दिलेली. दीड लाखाची भांडी आहे ती काही.
दीड लाख दीड लाख लग्नाला गेलं. वा वा वा. अहो एवढं पैसे जातात तर मग राहायचं ना सणाशी भाषा लिहून शिना.
मग मी तर तीच म्हणत होतो, तुझ्या आई बाज लगीन करा माझ्या पोरी संग, लगीन करा माझ्या पोरी संग मागं लागली होती.
हा तर काय करायचं? असला जावाय कुठं सात जन्मात भेटला नसता त्यांना, असला जावाय आहे.
मग काय त्यांची लेक असली आहे माहीत असली तर केलंच नसतं ना. ती वाटली कोणानं सभ्य माणसं बोलण्यात चालण्यात, लेक असली भांडकुदळे कोणाला माहिती. उठलंही सुटलं सारखं भांडणाशिवाय झोपेच नाही.
काय करायचं? भांडून भांडून तुमच्या अंगाला कातडं राहिलं नाही, कातडं निघून गेलं तुमच्या अंगाचं, मांस राहिलं नाही तुमच्या अंगाला भांडून भांडून.
बघ हे हात केवढं झाले. हा उठले सुटलं सारखं ते कोंबडीसारखं कुर्र कुर्र कुर्र.
कोण चालू करताय? सुरू सुरू कोण करताय? सुरू कोण करताय भांडणं करायला?
हा सुरू कोण करतोय म्हणजे?
माझी मी इथं गपचीप बसते, माझं माझं काम बघत बाहेर नाही येऊन माझ्या संग ताणा लागलाय तुमच्या अंगात.
मग तू काय साधं पाणी पण देना, घासभर खावा बी म्हणा, दूध पण गरम करून देना, मग तुझ्या काय काय करावं काय तू?
मला गोड बोलल्यावर मी करीन की मायाचं गाढवा चालेल, मी त्याला त्या माणसाला दहा पटीनं आडवं चालत असत.
दहा पटीनं वीस पटीनं चाल.
हा
पहिले मी घरातनं बाहेर बघतो माझी मी काय करायचं.
मला कोण घरातनं बाहेर काढता हीच बघायचं.
कोण बाहेर काढतंय म्हणजे?
मला घरातनं नुसतं बाहेर काढून दाखवा, पाठ थापटते मी तुमची.
हा पाठ थापडती म्हणजे
मला कोण घरातनं बाहेर काढतंय तीच बघायचं आहे आता.
मी बाहेर चल.
सरका माझ्या अंगाला हात लावायचा नाही.
हा अंगाला हात लावायची तू माझ्या घरातनं बाहेर उठ नाही, सगळं फेकून देईन पटापट पटापट.
काय फेकून द्यायचंय तिच्या, किती फेकून द्या काय तीच मला बघायचं.
हे बघ एका लातात सगळं ते सरळ करीन, ते सगळे उचल पटकन बाहेर ने.
पण काय कारण काय मला बाहेर निघा म्हणायचं?
कारण काय म्हणजे स्वतःला करून खायचं कळतंय, दुसऱ्याला द्यायचं कळत नाही.
हा हात दिला तरी द्या मला दोन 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 हात दिला तर ना करून खायचं.
हा मग तू कशाला माझ्या घरात राहते? माझ्या हाताने मी करून खायचं.
तुमचं कोणाचं? माझं घर आहे, तुमचं काय?
बाहेर निघ पहिली तू,
बाहेर निघ पहिली, बाहेर निघ पहिली. तुम्ही आदळ आपट अजिबात करायची नाही सांगते तुम्हाला.
बाहेर निघ नाही सगळं उलत पालत करून सगळ्या घरात ठेवीन. उठ.
येळभर हिंडायला पाहिजे ना, घरची कामं नका, धंदे नका, नको ती कामं करायला पाहिजे नाही.
मी हिंडू नाही तर काय करत नाही. चल निघ बाहेर, उठ हो बाहेर.
उठ.
तुम्ही का बसा म्हणून मी अजून पण सांगते तुम्हाला.
उठ बाहेर उठू, चल उठ, निघ बाहेर, चल बाहेर. तुझ्या काय घरात गटूळ आहे होय? हा हिला सतरादा सांगून वैताग आला.
सरका सरका तुम्ही, बघू दे चावी इकडं.
ए बाजूला,
घरला कुलूप घालून कुठं जायचंय तुम्हाला?
तुला घरात येऊ देत नाही. तू कुलूप देते नाही, मी दुसऱ्या आणि तिथलं लावीन मग.
घरात येऊ देत नाही. लाव बरं कसं लावताय बघती कुलूप.
ए आत लावायचं नाही, ते ना सुधरू दे.
सुधरा की जरा, सुधरा, सुधरायची लक्षणं घ्या वैशी.
कुलूप दे इकडं,
काय झालं की घरातनं बाहेर निघ, काय झालं की घरातनं बाहेर निघ.
चल दे तिकडे, ते दे इकडे कुलूप.
ढकला ढकली करू नका काय तुम्हाला मी अजून पण सांगते.
हा कुलूप दे,
नाही देत हो तुम्ही तिकडं. मला जाऊ द्या घरात, मला भाकर खायची.
अजिबात होत नाही.
बारा वाजले ते सरका.
कोणाची भाकर कोणाला खायचे? ए इथं हात देखील लावायचा नाही.
कोण लावतोय सारखा? मला घरात जायचंय.
कुलूप दे, कुलूप इकडं सोड. हा ए हात लावू नको.
माझा हात पिचकला तुम्ही. काय झालं की घराला कुलूप घालतंय माणूस, बिघडलंय नुसतं. याडफीड लागलंय का काय कुणास ठाऊक. आ काय कारण तर नाही, कशावरनं पण चालू करते तर कशावरनं पण.
खा आता भाकरी, मला नको देऊ, खात बस.
काय या माणसाला करू तर काय करू, काहीच काय कळेना. आ एवढं बाद माणूस असं वाटलं नव्हतं. काय असंच झाडाखाली बसवीन मग. माझ्या नरड्याला आणू नका तुम्ही काय.
बस आता ते पत्र्याच्या वरती.
हा म्हणून म्हणलं असं किती दिवस कुलूप लावून ठेवणार आहे? मला मोडा येतंय की कुलूप. असं किती दिवस लावणार?